रामेश्वर केरे यांना आदर्श पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित. ग्रामीण भागातील विविध समस्यांना वाचा फोडून सामान्यांचा प्रश्न शासन दरबारी मांडून न्याय मिळवून देऊन तरुण वयात पत्रकारिता करणारे रामेश्वर केरे यांना नुकताच बजाजनगर येथे पंधरा जून रो शनिवार रोजी मसिया हॉल आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. Super Maharashtra news and entertainment यांच्या वतीनं हा पुरस्कार रामेश्वर केरे यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयंत राजूरकर, कॅप्टन रुचिका जैन, अभिनेत्री अक्षदा पासलकर, विदुला बाविस्कर, संपादक डी पी वाघ यांच्यासह राजकीय, सामाजिक, पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्यांची उपस्थिती होती.